नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आठव्या वेतन आयोगात या 48 लाख कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार, पहा नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण वृत्तांत समोर येत आहे. विशेषतः 2026 पासून लागू होणाऱ्या आठव्या वेतन आयोगाबाबत नवीन माहिती उजेडात आली आहे. या वेतन आयोगामुळे लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. सध्याची परिस्थिती. लोकसभेत केंद्र सरकारने स्पष्ट केले की सध्या त्यांच्याकडे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसंबंधी कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. मात्र विशेष म्हणजे बजेट 2025 ते 26च्या आधी आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव मोदी सरकारकडे सादर करण्यात आला आहे. याबाबत तज्ज्ञांचे मत असे आहे की सरकार फेब्रुवारी किंवा त्यानंतरच्या बजेटमध्ये या विषयावर विचार करू शकते. नवीन प्रस्तावाचे महत्त्वपूर्ण मुद्दे. राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना एक महत्त्वपूर्ण पत्र लिहिले आहे. या पत्रात त्यांनी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी केली असून हा विषय प्राधान्याने हाताळण्याची विनंती केली आहे. या नवीन वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन, भत्ते आणि इतर लाभामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये संभाव्य बदल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेला फिटमेंट फॅक्टर 2.57 आहे. मात्र कर्मचारी संघटना बऱ्याच काळापासून हा फॅक्टर 3.68 पर्यंत वाढवण्याची मागणी करत आहेत. विश्लेषकांच्या मते आठव्या वेतन आयोगात मोदी सरकार फिटमेंट फॅक्टर 2.57 वरून 2.86 पर्यंत वाढवू शकते. वेतनावरील प्रभाव. सध्याच्या व्यवस्थेत सातव्या वेतन आयोगानुसार एका केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 20,000 रुपये आहे. सध्याच्या 2.57 फिटमेंट फॅक्टरनुसार भत्ते वगळता त्याचे एकूण वेतन 51,400 रुपये, 20,000 गुणिला 2.57 होते. मात्र जर आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.86 केला गेला तर हेच वेतन 57,200 रुपये होईल. याशिवाय निवृत्ती वेतनात देखील महत्त्वपूर्ण वाढ होण्याची शक्यता आहे. सध्याचे 9,000 रुपयांचे पेन्शन वाढून 25,740 रुपये होऊ शकते. तज्ज्ञांचे मत. केंद्र सरकारचे माजी नोकरशहा आणि विविध कर्मचारी संघटनांचे नेते यांच्या मते सरकारने संसदेत दिलेले निवेदन हे केवळ तांत्रिक स्वरूपाचे आहे. त्यावरून असा निष्कर्ष काढणे योग्य नाही की सरकार आठव्या वेतन आयोगाऐवजी एखाद्या नवीन फॉर्म्युल्याचा विचार करत आहे. कारण 1 जानेवारी 2026 पासून हा वेतन आयोग लागू करण्यासाठी अजून बराच वेळ शिल्लक आहे.
विश्वसनीय सूत्रांनुसार सरकार 2024च्या अखेरीस आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा करू शकते. या आयोगाला आपला अहवाल तयार करण्यासाठी साधारणपणे 18 ते 24 महिन्याचा कालावधी मिळेल. त्यानंतर सरकार या शिफारशींचा अभ्यास करून त्यावर निर्णय घेईल. यामुळे 1 जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्व. आठवा वेतन आयोग हा केवळ वेतनवाढीपुरता मर्यादित नाही. हा आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीत सुधारणा, कामाचे तास, रजा धोरण, प्रमोशन पॉलिसी आणि इतर महत्त्वपूर्ण बाबीवर देखील शिफारशी करेल. याशिवाय महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर विशेष भत्त्यामध्येही सुधारणा अपेक्षित आहे. जरी सध्या सरकारने आठव्या वेतन आयोगाबाबत थेट भूमिका घेतलेली नसली तरी येत्या काळात यावर सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. विशेषतः 2024-25च्या बजेटमध्ये याबाबत काही महत्त्वपूर्ण घोषणा होऊ शकतात. केंद्रीय कर्मचाऱ्यांनी या विषयावर सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची गरज आहे. आठवा वेतन आयोग हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. यामुळे त्यांच्या वेतन आणि सेवा शर्तीमध्ये लक्षणीय सुधारणा होण्याची शक्यता आहे. सरकारी यंत्रणा अधिक कार्यक्षम आणि प्रभावी होण्यासाठी ही वेतनवाढ महत्त्वपूर्ण ठरेल. धन्यवाद.